नमस्कार शेतकरी मित्रांनो, एस पी Farming Engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनानं दोन हजार चोवीस मध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना सुरू केलेली आहे. जशा प्रकारे केंद्र सरकारकडून पी एम किसान सन्मान निधी योजना या योजनेअंतर्गत वर्षाला शेतकऱ्यांना सहा हजार रुपये मिळत असतात, त्याच प्रकारे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या योजनेअंतर्गत सहा हजार रुपये मिळणार आहेत. तर मित्रांनो, या योजनेचा पहिला टप्पा जो आहे तो एप्रिल ते जुलै म्हणजे एप्रिल, मे, जून, जुलै असे चार महिन्यांकरता दोन हजार रुपये आपल्याला याआधी मिळालेले असतील. काही शेतकऱ्यांना मिळाले नसतील तर त्यांनी ते स्टेटस कसं चेक करायचं हे सुद्धा मी या व्हिडिओमध्ये हे सुद्धा मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो बघा, या योजनेचा जो दुसरा टप्पा आहे तो वितरित करण्यास शासनानं मान्यता दिलेली आहे आणि त्या संबंधीचा जी आर आहे. मित्रांनो, योजनेबद्दल थोडक्यात माहिती घेऊया. आपल्याला या ठिकाणी जे शेतकरी पी एम किसान सन्मान निधी या योजनेअंतर्गत पात्र आहेत त्या सर्व शेतकऱ्यांना राज्य शासनाकडून नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनेअंतर्गत प्रति महिना पाचशे रुपये अशा प्रकारे वर्षाला सहा हजार रुपये असे मिळतात आणि प्रत्येक चार महिने टप्प्यातून हे पैसे मिळत असतात. म्हणजे दोन हजार रुपयाचा एक टप्पा अशा प्रमाणे तीन टप्पे वर्षात मिळतात. तर पहिला टप्पा आधी वितरित झालेला आहे आणि हा जो दुसरा टप्पा आहे ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर तर या चार महिन्यांकरता आहे. तर मित्रांनो, आधी आपण शासन निर्णय बघूया. बघा, या ठिकाणी आपण बघू शकता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत दुसरा हप्ता म्हणजे माहे ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर ते नोव्हेंबर म्हणजे असे चार महिने. तर या चार महिन्यांकरता एकूण सतराशे ब्याण्णव कोटी इतका निधी वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रांनो, हा जो दुसरा टप्पा आहे हा लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा होईल अशी अपेक्षा आहे. मित्रांनो, याआधी आपण एक व्हिडिओ पोस्ट केलेला होता, त्या व्हिडिओमध्ये आपण माहिती दिली होती नमो शेतकरी महासन्मान निधी योजना आहे तर या योजनेचा जो टप्पा आहे तो तुमच्या खात्यात जमा झालेला की नाही हे कसे चेक करायचे, तर मित्रांनो त्याची सुद्धा एक थोडक्यात आपण माहिती घेऊया. तर मित्रांनो बघा, आपल्याला गुगलवरती सर्च करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला लिंक दिसत असेल, हे लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. बघा, H T T P S N S M N Y dot Maha I T dot O R G आणि तुम्हाला अशा प्रकारचा पेज दिसेल. तर या ठिकाणी मित्रांनो दोन ऑप्शन आहेत, एक आहे लॉग इन आणि दुसरा आहे बेनिफिशरी स्टेटस. तर बेनिफिशरी स्टेटस या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्हाला परत दोन ऑप्शन दिसतील, रजिस्ट्रेशन नंबर आणि मोबाईल नंबर. तर मित्रांनो, या ठिकाणी तो मोबाईल नंबर वापरायचा आहे जो तुमच्या आधार नंबरशी लिंक असेल आणि तुमचा आधार नंबर, तुमचा आधार कार्ड हे तुमच्या बँक अकाउंटशी लिंक असेल. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे जो काही असेल तो, आणि या ठिकाणी हा जो कॅप्चा कोड आहे हा टाकायचा आहे. मित्रांनो, हे एंटर केल्यावर तुम्हाला गेट डाटा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आणि मित्रांनो, लॉग इन केल्यावर तुम्हाला अशा प्रकारचं पेज दिसेल. या ठिकाणी बघा, तुम्ही फार्मर नेम बघू शकता, त्यानंतर मोबाईल नंबर इथं असेल तुमचा, तुमचं स्टेट असेल, डिस्ट्रिक्ट असेल, गावाचं नाव असेल. ठीक आहे, तर अशा प्रकारे माहिती दिसेल आणि P F M S bank status जे आहे ते सक्सेस दिसेल. यानंतर जर आपण स्क्रोल डाऊन केलं तर खाली तुम्हाला या ठिकाणी बघू शकता अशा प्रकारचं पेज दिसेल. या ठिकाणी पेमेंट स्टेटस जे आहे ते सक्सेस दिसेल आणि या ठिकाणी डेट पण दिलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर स्टेटस चेक करायचं असलं तर अशा प्रकारे तुम्ही स्टेटस चेक करू शकता. तर मित्रांनो, आपला जो Namo shetkari mahasanman निधी योजना आहे तर ह्या योजनेचा दुसरा टप्पा वितरित करण्यास शासनानं मान्यता दिलेली आहे आणि लवकरात लवकर तो आपल्या बँक खात्यावर जमा होईल अशी अपेक्षा आहे. मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.